नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळालेली आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तीन हजार सहाशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे एकावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे अकरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे सहाशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे अकरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे नव्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सहाशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे पस सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे पंचवीस रुपये.